दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी भगवान श्री गुरुदेव दत्तांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुचरित्र अठरावा अध्याय हे आध्यात्मिक ज्ञानाचा, शिकवणीचा खजिना आहे, जो साधकांना त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात मार्गदर्शन करू शकतो. त्याच्या शिकवणीद्वारे भक्ती, निस्वार्थ सेवा, शरणागती, कर्म आणि अलिप्तता यासारख्या आध्यात्मिक जीवनातील विविध पैलूंमध्ये अंतर्दृष्टी प्राप्त होऊ शकते. आध्यात्मिक वाढीमध्ये गुरूंचे महात्म्य, विश्व, सृष्टीचे स्वरूप आणि क्षमा या करुणेची शक्ती यावरही अठरावा अध्यायाचे भर देण्यात आला आहे. या शिकवणीचा नियमित सराव आणि चिंतनाद्वारे आपल्या दैनंदिन जीवनात समावेश केल्याने आध्यात्मिक प्रगती होऊ शकते आणि स्वतःच्या आणि परमात्म्याच्या वास्तविक स्वरूपाची जाणीव होऊ शकते. श्री गुरुचरित्र अठरावा अध्याय हे अध्यात्माची समज वाढवण्याचा आणि आध्यात्मिक अभ्यासात सुधारणा करण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रत्येकासाठी एक मौल्यवान संसाधन आहे. बघा, श्री गुरुचरित्रातील अठरावा अध्याय वाचनाची प्रभावी फलश्रुती आज जाणून घेणार आहोत. श्री गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचे पठण केल्याने दारिद्र्य दूर होते, संपत्ती आणि समृद्धी प्राप्त होते, तसेच आरोग्य सुधारते आणि व्यवसायात वृद्धी होते. हा अध्याय अपार संकटे दूर करणारा आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. श्री गुरुचरित्र हा एक पवित्र ग्रंथ आहे, ज्याला आध्यात्मिक आणि मानवी विकासामध्ये खूप महत्त्व आहे. गुरुचरित्र ही कथा आणि शिकवणीचे संकलन आहे, जे साधकांना अध्यात्माच्या मार्गावर ज्ञान आणि मार्गदर्शन प्रदान करते. दंत दत्त संप्रदायात श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वेदतुल्य आणि अनमोल मानतात. यामध्ये दत्तावतार अवतार, श्रीपाद, श्रीवल्लभ, नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे, चमत्कारांचे वर्णन केले आहे. हा ग्र ग्रंथ सरस्वती गंगाधर यांनी लिहिला. श्री गुरुदत्त हे दैवत खूप जागृत आहे. श्री दत्तात्रयामध्ये ब्रह्मा, विष्णू व महेश या तीनही देवतांचा अंतर्भाव आहे. श्री दत्तात्रयांची सेवा वेगवेगळ्या मार्गाने भक्त करतात. जप, जाप्य, व्रते, उपासना, पूजापाठ, पारायण इत्यादी मार्गाने सेवा केली जाते. हे गुरुचरित्र पारायण एक दिवस, तीन दिवस, सात दिवसांचे करतात. पारायणाने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यासाठी श्री दत्तचरणी मनोभावे एकनिष्ठ होऊन तल्लीन मात्र व्हावे लागते. या ग्रंथात श्री गुरु नरसिंह सरस्वतीची पूर्ण कृपा लाभली असल्याने हा ग्रंथ अनुभवसिद्ध म्हणून प्रसिद्ध आहे. ह्या वरद ग्रंथाला देवाप्रमाणेच मानले गेले आहे. सर्व दत्त उपासक या ग्रंथाची पठण पारायणरूपी सेवा करून किंवा त्यातले ठराविक अध्याय वाचून श्री गुरुदेव दत्तांना शरण जातात. त्यांची प्रसन्नता लाभून भक्तांचे कल्याणच होते. अत्री अनुसया नंदन भगवान दत्तात्रय म्हणजेच गुरुपरंपरांचे मूळपीठ होय. हेच त्रिदेवाचे म्हणजे ब्रह्मा विष्णू महेशाचे एकत्रित केंद्रभूत सामर्थ्य होय. कृपेचा ओघच व वरदानांचे जणू भांडारच होय. त्यांचा अचिंत्य, ज्याचा विचार करता येत नाही असे गूढ पुण्यप्रभाव सर्व विश्वाचा अंतर्बाह्य व्यापून राहिलेला आहे. श्री गुरु श्री दत्तगुरु हे शुद्ध भक्तीला वश होतात आणि त्वरित प्रसन्न होतात. त्यांच्या पूजेने सौभाग्यप्राप्ती होते, अंतःकरण शुद्ध होते. त्यांच्या भक्तीने चारी पुरुषार्थ सिद्ध होतात. ते भक्तवत्सल्य व भक्तिमानी आहेत. सद स सद सद्गती सदाचारी एकनिष्ठ भक्तांचे सदैव कल्याण करतात. अठराव्या अध्यायात ब्राह्मणांच्या दारिद्र्याचे निरसन झाले. मानवी जीवना जीवनाला गुरुकृपेचा लाभ पूर्वसुकृताशिवाय सत्प्रवृत्तीशिवाय मिळणे अशक्यच असते हे खरे. पंचगंगेच्या तीरी, ज्याला आता नरसिंहवाडी असे म्हणतात, नरसिंह सरस्वती बारा वर्ष राहिले. या पंचगंगा नदीची थोरवी फार आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी व सरस्वती या नद्या मिळून पंचगंगा नाव प्रख्यात झाले आहे. श्री गुरूंनी गुप्तपणे राहण्यासाठी हे स्थान निवडले. त्या तीर्थक्षेत्राचा उपयोग पुढे भक्तजनांचा उद्धार करण्यासाठी होणार म्हणून श्री गुरु तेथे प्रकट झाले. तेथे असताना श्री गुरु भिक्षेसाठी अमरापूर गावात रोज जात असत. त्या गावात एक ब्राह्मण वेदभ्यास करणारा होता. त्याची स्त्री पतिव्रता होती. तो ब्राह्मण केवळ ब्राह्मणाकडूनच कोरडी भिक्षा घेत असे व आपली उपजीविका चालवत असे. सात्विक वृत्तीने नित्यकर्म करीत असे. त्यांच्या घरासमोर दारापाशी एक मोठा घेवड्याच्या शेंगांचा वेल होता. त्या वेलाच्या शेंगा कधी कधी गावात भिक्षा मिळाली नाही तर उदरनिर्वाहाच्या कामी येत असत. एके दिवशी श्री गुरु त्या विप्राच्या घरी भिक्षेसाठी गेले. त्याने त्यांचे आदराने स्वागत केले आणि भक्तीने षोडशोपचारी पूजन करून घेवड्याच्या शेंगांची भाजी करून भोजन दिले. श्री गुरूंनी ब्राह्मणाला आशीर्वाद दिला की आता तुझे दैन्य दूर हो झाले, दारिद्र्य दूर झाले, आता सुखाने संसार करा असे म्हणून जाताना अंगणातील दाराजवळचा वेल तोडून टाकला व आपण संगमावर निघून गेले. हे पाहून त्या ब्राह्मणाची पत्नी व मुले त्या यतीश्वराला दोष देऊ लागले. तो ब्राह्म ब्राह्मणही संतप्त झाला. आपले दैव जसे असेल तसे होईल. तो आपल्या बायका मुलांची समजूत घालू लागला. पूर्वजन्मीचा पापपुण्याचा जसा ठेवा असेल त्याप्रमाणे आपण कर्म भोगतो. दुसऱ्यांना दोष देणे मूर्खपणाचे आहे. तो आपला तारक म्हणून भिक्षेसाठी आला. त्याने आपलं दारिद्र्यरूपी दोष नेला, तेव्हा आता तोच आपल्याला तारेल. विप्राने तुटलेला वेल कृष्णेत टाकून दिला व त्या वेलाचे मूळ खोलवर गेले होते ते काढण्यासाठी दाराजवळची जमीन खोदू लागला.
वेलाचे मूळ काढताच त्याखाली त्याला एक कुंभ दिसला. तो बाहेर काढून घरात घेऊन आला. तो कुंभ उघडला असता त्याला त्या कुंभात खूप धन दिसले. ते पाहून त्या विप्राला व त्याच्या कुटुंबाला खूप आनंद झाला. यतीश्वर प्रसन्न झाले. त्यांनी आपला शब्द खरा केला. तेव्हा सामान्य योगी नव्हता तर ईश्वराचाच अवतार होता याची त्याला खात्री पटली. तेव्हा तो लगेच आपल्या कुटुंबासह त्याच्या दर्शनासाठी संगमावर गेला. त्याने श्री गुरूंची पूजा केली व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्री गुरु त्यांना म्हणाले, हे ही गोष्ट गुपित ठेव. माझे स्वरूप जर तुम्ही लोकात प्रकट केले तर ही सर्व संपत्ती नाहीशी होईल. असे सांगून श्री गुरूने ब्राह्मणाला आशीर्वाद दिला. तेव्हा जो मनुष्य दैवहीन आहे त्याने गुरुचा आश्रय करावा, तोच त्याला पैलतीराला नेईल. आता श्री गुरुचरित्रातील अठरावा अध्यायाचे पठण कसे करावे, का करावे जाणून घेऊया. या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज नाही. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार सुचिरभूत होऊन या अध्यायाचे पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेच वाचन करू नये. तुम्ही नित्य नियमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. मोठ्या आवाजात वाचन करा, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. वाचनानंतर श्री गुरु श्री दत्त गुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य अर्पण करा. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, फळे किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करावी जाणून घेऊया. संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीसाठीची सेवा. यात संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट आहे. गुरुचरित्र पठणाचा संकल्प आणि नित्यसेवा आता आपण बघूयात. संकल्प: थोडं पाणी, अक्षता, फूल हातात घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून संकल्प करावा. त्यानंतर उद्देश, तुम्ही हे पठण का करत आहात ते स्पष्ट करा. उदाहरणार्थ इच्छापूर्तीसाठी, अडचण दूर करण्यासाठी, कुटुंबाच्या कल्याणासाठी तुम्ही उद्देश आहे. कालावधी, तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहात ते निश्चित करा. उदाहरणार्थ अकरा दिवसासाठी, एकवीस दिवस, एकावन्न दिवस, एकशे आठ दिवस, अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार, एकावन्न गुरुवार या इत्यादी कालावधीसाठी तुम्ही हे पठण करत आहात. प्रार्थना: श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी मनापासून प्रार्थना करावी. आता पाणी, संकल्पाचे पाणी तामणात सोडून द्या आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला झाडाला अर्पण करा.
संकल्प न करता तुम्ही खालीलप्रमाणे म्हणजे दिल्याप्रमाणे नित्यसेवा करू शकता. त्यामुळे तुम्हाला दत्तगुरू महाराजांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होऊ शकतो. नित्यसेवेमध्ये संकल्पाची आवश्यकता नाही. नित्यसेवेची कालावधी कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष नित्यसेवा करावी. नित्यसेवेमुळे दिव्य अनुभव येऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही पठण नित्यक्रमात समाविष्ट करू शकता. श्री गुरुचरित्र अठरावा अध्यायाच्या पठणाचे नियम काय आहेत? तर तुम्ही संकल्प घेतला असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत नॉनव्हेज खाऊ नये, म्हणजे मांसाहार खाऊ नये. गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे नियम पाळावेत. रात्री जमिनीवर झोपावे. ब्रह्मचार्य यासारख्या नित्यसेवेला नियम लागू होत नाही. गुरुचरित्र अध्याय अठरावा आपल्याला अध्यात्माच्या मार्गातील भक्ती आणि श्रद्धेचे महत्त्व सांगते. हा अध्याय आपल्याला शिकवते की परमात्म्यातील अतूट श्रद्धा, विश्वास व आध्यात्मिक पद्धतीचे समर्पण आपल्या आध्यात्मिक वाढीसाठी अतिशय आवश्यक आहे. निस्वार्थ सेवा करणे हा आध्यात्मिक साधनेचा अविभाज्य भाग आहे. गुरुचरित्र अठरावा अध्याय आपल्याला सेवेची शक्ती, ती आपल्याला आध्यात्मिक प्रगती साधण्याची साधण्यास कशी मदत करू शकते याबद्दल शिकवते. आत्मसमर्पण हा आपल्या आध्यात्मिक वाढीचा एक आवश्यक पैलू आहे. अठरावा अध्याय आपल्याला परमात्माला शरण जाण्याचे आणि आपला अहंकार सोडण्याचे महत्त्व शिकवते. कर्माचा नियम आपल्या जीवनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. गुरुचरित्र अठरावा अध्याय आपल्याला कर्माचे स्वरूप आणि त्याचा आपल्याला वर्तमान आणि भविष्यावर कसा परिणाम होतो याबद्दल शिकवते. आध्यात्मिक वाढीसाठी ध्यान, गुरुनामाचा जप आणि योग यासारख्या आध्यात्मिक पद्धती आवश्यक आहेत. आपल्याला या पद्धतीचे महत्त्व, ते आपल्याला परमात्म्याशी जोडण्याशी कशी मदत करू शकतात याबद्दल शिकवते. आपल्या आध्यात्मिक प्रवा प्रवासात गुरु किंवा शिक्षक महत्त्वाची भूमिका बजावतात. गुरुचरित्र अठरावा अध्याय आपल्याला गुरुचे महत्त्व आणि आपल्या आध्यात्मिक वाढीसाठी त्यांची भूमिका याविषयी शिकवते. आपल्याला विश्व आणि त्यांच्या निर्मितीच्या स्वरूपाविषयी अंतर्दृष्टी प्रदान करते. हा अध्याय आपल्याला विश्व बनवणाऱ्या विविध घटकांबद्दल आणि ते एकमेकांशी कसे जोडलेले आहेत याबद्दल शिकवते. क्षमा, करुणा हे आध्यात्मिक वाढीसाठी आवश्यक गुण आहेत. गुरुचरित्र अठरावा अध्याय आपल्याला या सद्गुणांच्या सामर्थ्याबद्दल आणि ते आपल्याला परिपूर्ण जीवन जगण्यास कशी मदत करू शकतात याबद्दल शिकवतात. आता आपण अठराव्या अध्यायाची फलश्रुती पाहूया. श्री गुरुच्या चरणी दृढ विश्वास व अतूट श्रद्धा ठेवून या गुरुचरित्र अठराव्या अध्यायाचे नियमपूर्वक नित्यपठण केल्यास आर्थिक अडचणी दूर होऊन दारिद्र्याचे निरसन होईल. आत्म्याचे आणि परमात्म्याचे खरे स्वरूप ओळखणे हे आध्यात्मिक साधनेचे अंतिम ध्येय आहे. हा अठरावा अध्याय आपल्याला स्वतःच्या आणि परमात्म्याच्या स्वरूपाविषयी अंतर्दृष्टी प्रदान करते.
ज्यामुळे आपल्याला ध्येयाकडे वाटचाल करण्यास मदत करते. तर तुम्हाला हा अठरावा अध्याय, निदान गुरुचरित्रातील हा अठरावा अध्याय तुम्हाला दत्त जयंती दिवशी तरी वाचायचा आहे, पठण करायचं आहे. रोज शक्य नसेल तर दत्त जयंती दिवशी तुम्ही एक वेळा किंवा अकरा वेळा वाचलं तरीसुद्धा तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर ती दत्तगुरू महाराज नक्की पूर्ण करतील. फक्त श्रद्धा आणि विश्वास ठेवा. तर मैत्रिणींनो, ही महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे गुरुचरित्रातील महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की नक्की करून कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा नक्की टाईप करा. धन्यवाद.